नमस्कार, आज आपण गंगापूर तालुक्यातील एक इंजिनियर मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. मुलाचा जन्म सत्त्याण्णवचा आहे. मुलगा हा मुंबईला सर्व्हिसला आहे. साडेसात लाखाचं पॅकेज आहे. I T engineer आहे. मुलाचे छत्रपती संभाजीनगरला मोठा बंगला आहे. गावी साडेसात एकर, सात आठ एकर जमीन आहे आणि मुलगा दिसायला गोरापान सुंदर आहे. पाच फूट सात इंच मुलाची उंची आहे. मुलाची जी अपेक्षा आहे, मुलगी ही जॉब करणारी असावी. मुलगा सुंदर असल्यामुळं साहजिक अपेक्षा मुलगी ही सुंदर असावी, तसेच अनुरूप असावी. बाकी फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. तर असा निर्व्यसनी इंजिनियर सुंदर मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे. दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. ज्यांना ऑफिसमध्ये येऊन प्रत्यक्ष भेटायचं असेल त्यांनी ऑफिसमध्ये येऊन प्रत्यक्ष भेट द्यावी. ज्यांना पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ जे जे आपल्याला पसंत असेल ते मोफत त्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला व्हॉट्सअपद्वारे मिळून जाईल. पण त्यासाठी आपणा सर्वांना पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओ या माध्यमातून बघायला भेटतील आणि आपल्या नातेवाईकातील, आपल्या जवळच्या कोणी मित्रमंडळीतील मुलगा मुलगी असेल त्यांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून आपल्या हातून एक पुण्य घडेल आणि अनुरूप त्यांना हे जोडीदार मिळेल. तर चला, लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना हे शेअर करा. ज्यांना इंजिनियर मुलगा लागतो त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.